Hello friends, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. कंबरदुखी आणि केस गळतीवरती रामबाण उपाय, तसेच शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढणे आणि डिलिव्हरी झालेली म्हणजेच बाळंतीण बाईसाठी अतिशय पौष्टिक असे हे अळीवाचे लाडू आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. अतिशय कमी खर्चात होणारे हे लाडू आहेत. चला तर मग आपण रेसिपी करायला सुरुवात करूया.
इथे मी शंभर ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. याला हळीम असं सुद्धा म्हणतात, काही जण अळीव म्हणतात, काही जण हळीम म्हणतात. तर मी हे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये मी दोन वाट्या ओलं खोबरं घालणार आहे आपलं, आणि ही दुसरी वाटी. आणि आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. हे नारळाचं जे खव आहे आपला, हा हा जो चव आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे हळीम जे आहे ते व्यवस्थित असं आपल्याला भिजवायचं आहे. आणि नारळ फोडल्यानंतरला जे पाणी निघालं होतं ते पण आपण थोडंसं याच्यामध्ये घालून घेऊया. इथे अर्धा कप पाणी निघालं होतं ते मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे व्यवस्थित असं हलवून मिक्स करून झाकून मी ठेवून देणार आहे दोन तासासाठी, जेणेकरून त्याच्यामध्ये आपले हळीम छान भिजतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपण हे झाकून दोन तासासाठी ठेवूया. तुमच्याकडे जर वेळ जास्त असेल तर तुम्ही तीन ते चार तास सुद्धा ठेवू शकता, नाहीतर कमीत कमी दोन तास हे भिजवण्यासाठी लागतं. आता इथे दोन तास झालेले आहेत. आपले अळीव छान असे भिजलेले आहेत खोबऱ्यासोबत, व्यवस्थित असे दोन तासात सोक झालेले आहेत. आता इथे एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये एक चमचावर फक्त तूप घालायचं आहे, जास्त तूप घालायचं नाही आपल्याला. या लाडूला जास्त तुपाची गरज लागत नाही. एक चमचाभर तूप छान असं आपण गरम होऊन देऊया. आता तूप व्यवस्थित गरम झालं आहे. आपण लाडूचं मिश्रण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण पाव किलो गूळ घालायचा आहे. म्हणजे साधारण आपली ही एक वाटी आहे ना, त्यातलं ते सव्वा वाटी आपण हे गूळ घालतो आहे. वजनी प्रमाणात आपण पाव किलो गूळ घालतो आहे. आम्ही बारीक चिरून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे मिश्रण. आता गूळ पूर्णपणे आपला विरघळलेला आहे सारणामध्ये. आता हे व्यवस्थित असं आपल्याला सारण परतून घ्यायचं आहे. आपण मोदकाचं सारण कसं करतो सेम त्या पद्धतीनेच करायचं आहे. पूर्ण याचा गोळा होईपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे कंटिन्यू.
आता आपलं मिश्रण छान असं घट्टसर होत चाललं आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटं मी याला परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. इथे इथे मी काजू, बदाम, पिस्ते घेतलेले आहेत. हे ऐच्छिक आहे, टाकायचे असतील तर टाका, नाही टाकले तरी सुद्धा चालू शकतं. आता व्यवस्थित आपल्या मिश्रणाचा गोळा होतो आहे. परफेक्ट असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि गूळ आहे त्यामुळे जायफळ थोडंसं खिसून घालूया. थोडं जायफळ मी याच्यामध्ये खिसून घातलेलं आहे. तर हे सर्व एकजीव करून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे. छान असा सुगंध सुटला आहे घरामध्ये आणि मिश्रण पण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता हे मिश्रण थोडं थंड होऊन देऊया आणि नंतर मग आपण त्याचे लाडू वळून घेऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊया. हे असे पटकन लाडू बनले जातात त्याचे, काही वेळ लागत नाही, काही नाही आणि कमी साहित्यात स्वस्तात मस्त छान असे हे लाडू तयार होतात. स्वस्त असले तरी त्याचे फायदे भरपूर आहेत. आपल्या केस गळतीसाठी, कंबरदुखीसाठी अतिशय उपयुक्त असे हे लाडू आहेत अळीवाचे. अशा प्रकारे आपण हा एक लाडू बनवलेला आहे. अजून मी एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते. अशा प्रकारे हा सुद्धा आपला लाडू छान असा बनवून झालेला आहे. रोज एक लाडू जरी हा खाल्ला ना तरी खूप फरक पडतो आपल्या केसांसाठी आणि आपल्या शरीरासाठी, कंबरदुखीसाठी वगैरे. अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे लाडू सुद्धा वळून घेते. अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. कढईला कुठेही काही मिश्रण राहिलेलं नाही आहे. छान असे पौष्टिक आपले अळीवाचे लाडू तयार आहेत.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.